नमस्कार, pbp मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची ठळक घडामोडीमध्ये आपण बघूयात खाद्यतेलाचे दर जे आहेत ते आता या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये उतरलेले आहेत. तर काय आहे दर पाहूयात. खाद्यतेलाचे दर किलोला 4 रुपये याप्रमाणे उतरलेले असून सर्वसामान्य गृहिणींना यामुळे फायदा झालेला आहे. खाद्यतेलाचे दर जवळपास 4 महिन्यांनी उतरले आहेत. खाद्यतेल आता 148 रुपयांवरून 144 रुपये किलो झाले आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी विक्रीचा दर, किरकोळ विक्रीचा दर हा 142 ते 144 रुपये किलो इतका झालेला आहे. सूर्यफूल तेलाचा दर 148 रुपये झालेला आहे. तर शेंगतेलाचा किरकोळ विक्रीचा दर हा 160 ते 164 रुपये किलो इतका झालेला आहे. सरकी तेलाचा डब्याचा दर हा 15 किलो याप्रमाणे 2250 रुपये होता, तो आता 2100 रुपये झालेला आहे. सूर्यफूल तेल हे 2200 रुपये झाले आहे आणि शेंगदाणा तेलाचे दर हे 2300 ते 2500 रुपये इतके झालेले आहेत.